दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ujani_update 27 जुलै 2024 सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता उपयुक्त पाणी पातळीत 23.50% इतकं भरलेलं आहे. एका दिवसामध्ये धरणामध्ये जवळपास 25% पाण्याची वाढ झालेली आहे. काल सकाळी म्हणजे 26 जुलै रोजी सकाळी हे धरण वजा 2.71% असं होतं, तर आज 27 जुलै रोजी सकाळी ते उपयुक्त पाणी पातळीत 23.50% भरलेलं आहे. धरणामधला एकूण पाणीसाठा हा 76.25 TMC इतका झाला. यातलं उपयुक्त पाणी हे 12.59 TMC इतकं आहे. दौंड जाऊन उजनी धरणात मिसळणारी पाण्याची आवक आता कमी होऊ लागलेली आहे. आज सकाळी हा विसर्ग 87,764 क्युसेक इतका होता, तर रात्री 12 वाजता 1,23,000 क्युसेकनं पाणी उजनी जलाशयात मिसळत होतं. घाटमाथा, भीमाखोरे परिसरात तसेच पाणलोट क्षेत्रात पाऊस कमी झालेला आहे. याचबरोबर खडकवासलासह अन्य धरणांचे विसर्ग कमी करण्यात आलेत आणि पुणे शहर भागातही पाऊस कमी झाल्यामुळे पुणे बंड गार्डनचा विसर्गही कमी झाला. यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक आता कमी होऊ लागलेली आहे. सकाळी हा विसर्ग दौंडचा 87,764 क्युसेक होता, तो आणखीन कमी होणार आहे. दरम्यान मागील 24 तासात उजनी जलाशयावर पावसाची नोंद नाही आहे. या पावसाळा हंगामामध्ये एकूण 270 मिलीमीटर पाऊस उजनी जलाशयावर नोंदला गेलेला आहे. मागील 24 तासात 3.88 मिलीमीटर म्हणजे 0.62 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन देखील नोंदलं गेलेलं आहे. आज भीमाखोरे असेल किंवा घाटमाथा परिसरामध्ये पावसाचा जोर अत्यंत कमी दिसतो आहे. धरणांवर काही ठिकाणी पाऊस झाला आहे, मात्र तो मोठा नाही आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.